हिंदू युवा वाहिनी महाराष्ट्र राज्यतर्फे भव्य श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी स्पर्धा मालेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या स्पर्धांसाठी जिल्ह्यातील दहीहंडी पथक यांनी मोठ्या प्रमाणात नोंदणी करून मालेगाव येथील दहीहंडी आकर्षित बनवण्याचे काम केले आहे. या दहीहंडी पथकात 25 गटांनी आपला सहभाग नोंदवला. या दहीहंडी उत्सवाला पाहण्यासाठी जिल्ह्यातील 10,000 लोकांनी गर्दी करून हा दहीहंडी उत्सव साजरा केला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संपूर्ण संत समुदाय उपस्थित होते. त्यामध्ये तपस्वी योगी अवघड परी रामनाथजी, गुरुवर्य गुरुयोगी रविनाथजी पंत, आई योगी सेवकनाथजी, महंत जगतपाल गुरु, महंत कमलपुरी, सुनील सिंग, हिंदू प्रभारी युवा वाहिनीचे महाराष्ट्र प्रदेश संजय पाटील उर्फ जगदंबा महाराज, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा वाहिनी महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री दादाजी भुसे यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. तसेच या कार्यक्रमाला राजकीय पदाधिकारी मालेगाव तालुक्याचे पोलीस निरीक्षक काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व समस्त हिंदू युवा वाहिनीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मालेगाव येथील ग्रामस्थ यांनी मोठ्या हर्षोल्लासात बाबांची दहीहंडी हा उत्सव साजरा करण्यात आला. त्याचसोबत हिंदू युवा वाहिनी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी संतांच्या अध्यक्षतेखाली घोषित करण्यात आली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण बाबांची दहीहंडी मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली. या दहीहंडी स्पर्धेत प्रथम पारितोषिकाचा मान श्रीराम स्वराज पथक यांनी मिळवला. हा सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या हिंदू वाहिनी यांनी पार पाडून सर्वांचे मन आकर्षित केले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, CHANDUAR BAZAR.